नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे बिबट्याने केलेल्या हल्ल्याची. मानवी वस्तीत शिरकाव करून पशूंवर बिबट्याने हल्ला करण्याच्या घटना दिवसेंदिवस वाढू लागल्या आहेत. तालुक्यात २ ठिकाणी बिबट्याने हल्लाबोल केलाय. भोरवाडी व वडगाव कांदळी येथे बिबट्याच्या हल्ल्यात शेतकरी भिकाजी सखाराम पाचपुते यांची कालवड ठार झाली आहे. तर नगदवाडी येथील शरद बबन बडे यांच्या शेळीचा बिबट्याने फडशा पाडलाय. एकाच दिवशी २ ठिकाणी बिबट्याचे हल्ले झाल्याने ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या परिसरात २ बिबट्यांचा वावर असल्याने वन विभागाकडे पिंजरे लावण्याची मागणी जोर धरू लागली आहे. पाहुयात आपला आवाजचे प्रतिनिधी पोपट बडे यांचा हा रिपोर्ट.
या ठिकाणी 15 दिवसापूर्वीच कुंदा रत्नाकर पाचपुते यांच्या शेळीवर बिबट्याने हल्ला केला होता. त्या हल्ल्यात ती शेळी ठार झाली होती. आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया.
रात्री गोठ्यात बांधली होती शेळी. सकाळी उठल्यानंतर बाहेर काढताना शेळी नव्हती, म्हणून मी आजूबाजू परिसरात शोध घेत होते शेळीचा, तर कुठेही नाही सापडली. नंतर 9च्या दरम्यान शेजारी ऊस असल्यामुळे त्या ऊसाच्या कोपऱ्यामध्ये शेळी होती, तिथे सापडली. तर मग मी लगेच फोन केला वन खात्याकडे, तर त्यांना म्हटलं आमची अशी अशी शेळी हे झालेली आहे, आम्हाला पिंजरा वगैरे पाहिजे इथं. तर ते म्हटले ताई पिंजरा लावायला वरती अर्ज वगैरे करायला लागेल, पिंजरा नाही भेटणार, पण आपण फॉर्म वगैरे पंचनामा वगैरे करून घेऊ. तर मग ते आल्याच्या नंतर आम्ही फॉर्म वगैरे भरून घेतला, पंचनामा वगैरे केला.
सकाळी आम्ही 4, 4:30च्या सुमारास उठलो आणि आमची कालवड दिसली नाही, म्हणून आम्ही शोध घेण्याचा प्रयत्न केला. आजूबाजूला सगळीकडे पाहिलं सुटली आहे की काय, पण नाही. नंतर आम्हाला तिचे जरा माग दिसले ओरखडत नेलेल्याचे. मग त्याच्यानंतर आम्ही त्या मागाच्या दृष्टीने आलो तर तिकडे पुढे आम्हाला मक्याच्या वावरामध्ये ना त्याचा फडशा पाडलेला दिसला.
माझ्यासोबत ग्रामस्थ सागर दैतुले आहेत, त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया. नेमके आपली प्रशासनाकडे काय मागणी आहे?
प्रशासनाकडे आमची एवढीच मागणी आहे की साधारणपणे 3-4 महिन्यापूर्वी जुन्नर तालुका शिवनेरी शेतकरी संघटनेच्या वतीने पत्रकार राजेंद्र ढोमसे त्याचे संस्थापक अध्यक्ष आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही जुन्नरला एक आंदोलन केलं होतं की बुवा जुन्नरचे जे नारायणगावचं जे फॉरेस्टचं रेंजर ऑफिस आहे ते तुम्ही मंचरला नेऊ नका, कारण आमच्या पूर्व पट्ट्यात जे सगळं ऊसाचं बागायती क्षेत्र आहे, ऊसाचे क्षेत्र मोठ्या प्रमाणात असल्यामुळे शेतकऱ्यांना असे जर काही हल्ले झाले तर शेतकऱ्यांना मंचरला तक्रार करण्याशिवाय पर्याय नसतो किंवा इथे जे लोकल प्लेसला जे वन अधिकारी आहेत त्यांच्याकडे जर तक्रारी करायचे म्हटलं तर ते अपुऱ्या प्रमाणात किंवा कमी प्रमाणात 2 वन कर्मचारी आमच्या इथे आहेत. तर सकाळी मी फोनवर संपर्क करायचा प्रयत्न केला होता, पण ते दुसरीकडं ड्युटीवर असल्यामुळं इथं ते वेळेत उपलब्ध होऊ शकले नाही.
आता पंचनाम्याकरता दुसरे अधिकारी संध्याकाळीपर्यंत येणार आहेत असं आम्हाला समजलेलं आहे. पण वन विभागाला आणि संबंधित प्रशासनाला आमची एक विनंती आणि की या परिसरात पूर्ण वाढ झालेली 2 बिबटे आहेत, तर त्या बिबट्यांचा बंदोबस्त करण्यासाठी ताबडतोब आणि जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर बिबट्यांसाठी पिंजरे या ठिकाणी लावण्यात यावे. भिकाजी पाचपुते यांच्याही शेळी 9 महिन्याचा साधारणपणे कालवडीचा असंच फाडशा त्या बिबळ्यांनी पाडलेला आहे. पूर्ण वाढ झालेले ते बिबटे आहेत. बऱ्याचशा ग्रामस्थांनी त्या ठिकाणी पाहिलेले आहे. मी स्वतः जयकुमार बोर, नवनाथ कोंडीभाऊ बोर, आम्ही 2-3 वेळा त्या बिबट्यांना पाहिलेलं आहे. तरी प्रशासनाला आमची विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर पीरसाहेब दर्गा परिसरात एक पिंजरा आणि वानेवाडी परिसराच्या भागात एक पिंजरा असे 2 पिंजरे या ठिकाणी लावण्यात यावे अशी मी कळकळीची विनंती करतो.
वडगाव कांदळी बोरवाडी या ठिकाणी बागायत क्षेत्र, ऊस, मका असे मोठमोठाले पिकं आहेत. या ठिकाणी बिबट्यांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात आहे. रात्रीचं मोटरसायकलवर येताना जाताना 12-1च्या दरम्यान पण बिबटे गाडीला आडवे जातात. तरी या ठिकाणी वन विभागाकडे आम्ही भरपूर वेळा तसं माहिती दिलेली आहे की इकडे पिंजरा लावून ते बिबट्यांचा बंदोबस्त करावा. शक्यतो वन विभागाकडून या गोष्टीची दखल घेतली जात नाही, अशी आमची बोरवाडीतील ग्रामस्थांची मागणी आहे.
कायमस्वरूपी.
तर या ठिकाणी आम्ही अशी त्यांना विनंती करतो, या ठिकाणी ताबडतोब आपण पिंजरा लावून त्या ठिकाणी पिंजरा लावायचा प्रयत्न त्यांना विचारला आम्ही, ते बोलतात अर्ज करायला लागेल, हे त्या गोष्टी त्यांच्याकडून होतात, त्याची दखल ते त्या स्वरूपात घेत नाही, अशी आमची ग्रामस्थांची मागणी आहे.
मी आपला आवाजचे आभार मानतो की ते या ठिकाणी आपला आवाजनी दखल घेतली की बिबट्या या प्रवण क्षेत्रामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात त्याचा धाक बसलेला आहे. ग्रामस्थांना संध्याकाळची वेळेस शेतामध्ये पाणी भरायला जायचं असतं. रात्री लोड शेडिंग असल्यामुळे दिवसा लाईट नसते, रात्रीचं पाणी भरावं लागतं. या रातच्या लोड शेडिंगच्या भारनियमनामुळे शेतकरी संध्याकाळचं पाणी भरतो व त्या ठिकाणी त्याला बिबट्या केव्हाही कुठेही नजरेस पडल्यास तो भयभीत होतो. त्यामुळे मी वन विभागाला अशी विनंती करतो की या ठिकाणी त्यांनी त्वरित पिंजऱ्यांची उपलब्ध करावी, जेणेकरून बिबटे त्या पिंजऱ्यामध्ये बंदिस्त होतील. या ठिकाणी 15 दिवसापूर्वीच पुन्हा रत्नाकर पाचपुते यांचीही शेळी याच ठिकाणी बिबट्याने फस्त केली होती. त्यानंतर 15 दिवस उलटले नाही तेच भिकाजी पाचपुते यांचे 9 महिन्याची कालवड या ठिकाणी बिबट्याने फस्त केली. या सर्व गोष्टीची वन विभागाने दखल घेऊन त्वरित पिंजऱ्याची व्यवस्था या ठिकाणी करावी, वन विभागाला विनंती करतो. तसंच या ठिकाणी आपला आवाज या चॅनलने या ठिकाणी या संपूर्ण हालचालीचा आढावा घेतला. त्यांचाही मी भोरवाडी ग्रामस्थांच्या वतीने हार्दिक आभार मानतो.
वडगाव कांदळी येथील भोरवाडी शिवारामध्ये बिबट्याने कालवडीवर हल्ला केला. तसेच त्याच रात्री नगदवाडीमधील पाटीलाळी या ठिकाणी बिबट्याने शरद बबन बडे यांच्या शेळीवर हल्ला करून ठार केलेले आहे. याबाबतची माहिती आपण जाणून घेऊया.
साधारणतः 1 वाजता या ठिकाणी बिबट्याने या ठिकाणी हल्ला केला. साधारणतः बाकीच्या जनावरांचा आवाज ऐकून आमच्या पुतण्या या ठिकाणी जो झोपला होता तो उठला आणि त्यानंतर त्यांनी पाहिलं तर बिबट्या या ठिकाणी होता आणि त्यांनी त्याला हुसकण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी पूर्ण मारेपर्यंत तो काही उठला नाही त्याच्यापासून आणि नंतर तो या ठिकाणावरून पलीकडे गेला आणि त्यानंतर वैभवने येऊन त्या शेळीला त्या ठिकाणी पाहिलं तर ती मृत अवस्थेत झालेली होती. त्यानंतर त्यांनी आजूबाजूच्या सर्व ग्रामस्थांना बोलून त्याला लांब जरा हुसकण्याचा प्रयत्न केला आणि त्याप्रमाणे आम्ही तो हुसकला. बिबट्या हा म्हणजे पूर्ण वाढ झालेला असा बिबट्या आहे, तरी वन विभागाने त्याची काळजी घेऊन त्याचं काहीतरी निवारण करावं अशी आमची ग्रामस्थांची अपेक्षा आहे.
वडगाव कांदळी, कांदळी, नगदवाडी या परिसरामध्ये बिबटे मोठ्या प्रमाणात मानवी वस्तीमध्ये येत आहेत. याविषयी जुन्नर तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन अशोक शेठ बडे त्यांच्याकडून आपण माहिती जाणून घेऊया.
आमच्या या वस्तीत नगदवाडी कांदळी गावामध्ये आजूबाजूच्या परिसरामध्ये ज्या फॉरेस्ट वन विभाग होता त्या वन विभागातले बहुतेक झाडं तोडले गेल्यामुळे आणि वाघांना लपण्याची जागा न राहिल्यामुळे वाघ हे दररोज रात्री व एखाद्या वस्तीत इकडच्या तिकडच्या वस्तीत भेट देतात आणि एक 4-6 दिवसाला तरी नजर पडतात. आम्ही याची बातमी वेळोवेळी आम्ही फॉरेस्ट खात्यात डोके साहेब असेल, इतर साहेब असेल यांनाही माहिती दिली, पण त्यांनी त्याबद्दल कुठल्याही प्रकारची दक्षता वगैरे घेतली नाही. यापूर्वी पण एक 3-4 महिन्यापूर्वी या नगदवाडी येथे एक मेंढी खाल्लेली होती, त्याची नुकसान भरपाई त्यांना भेटली नाही आणि याही शेतकऱ्यांना त्याबाबतची नुकसान भरपाई भेटावी आणि फॉरेस्ट खात्यांनी लवकरात लवकर नगदवाडी येथे पिंजरा लावण्याची व्यवस्था करावी अशी मी आमच्या नगदवाडी ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो. आणि या फॉरेस्ट खात्यात जे झाडे तोडले त्या जागेवरती नवीन झाडे लावण्यासाठी वन विभागाने जास्तीत जास्त जोर करून या पावसाळ्यात प्रयत्न करावा अशी विनंती करतो.
वन विभागाची मोठ्या प्रमाणात जंगलतोड झाल्यामुळे बिबट्या मोठ्या प्रमाणात मानवी वस्तीमध्ये येत आहेत. या ठिकाणी वन विभागानं पिंजरे लावण्याची मागणी ग्रामस्थांनी केलेली आहे. कॅमेरामन रामदास सांगळेसह पोपट बडे, आपला आवाज, नगदवाडी.
आज आपण इथेच थांबणार आहोत. आपण पाहत रहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.